बातम्यांचे नवनवीन अपडेट आपल्या मोबाईलवर पाहण्यासाठी प्रतीक्षा एक्सप्रेस न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
पंढरपूर चंद्रभागा बसस्थानकासमोर शिफ्ट कार व बसचा अपघात. पंढरपूर चंद्रभागा बसस्थानकासमोर शिफ्ट कार व शिवशाही बसचा समोरासमोर धडक होऊन शिफ्ट कारमधील दोघे जखमी झाले आहे. शिवशाही बस पंढरपूरच्या दिशेने व शिफ्ट कार कॉलेज चौकाच्या दिशेने जाताना शिफ्ट कार चालकाचे नियंत्रण सुटल्याने शिवशाही बसला जाऊन शिफ्ट कार धडकली. या घटनेची माहिती मिळताच पंढरपूर वाहतूक पोलीस निरीक्षक व ट्रॅफिक पोलीस घटनास्थळी दाखल झाले होते व त्यांनी रोडमधील बस व शिफ्ट कार बाजूला करून नागरिकांना रस्ता करून दिला. नागरिकांची मोठी प्रमाणात गर्दी जमल्यामुळे रस्त्यावर अडथळा निर्माण झाला होता.